हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले 9:30 आणि आज सगळी सकाळची कामं आवरलेली आहेत. आणि का आवरली आहेत तर कारण की मी चाललेली आहे बाहेर आणि ज्या ज्या दिवशी बाहेर जायचं असतं त्या दिवशी असंच सकाळी लवकर उठून कामं पटापट होऊन पण जातात, ते कळतसुद्धा नाहीत. तर चला, आज चाललो आहे आम्ही पुण्यामध्ये, थोडंसं नवरात्रीची शॉपिंग करायची आहे. तर आता बघूया काय काय घेतोय आणि काय काय शॉपिंग होती आहे, काय स्वस्त महाग कसं आहे ते काहीच माहिती नाही आहे. चैत्रालीला घागरे वगैरे पण बघायचे आहेत, त्याचसोबत ज्वेलरी वगैरे. तर आता बघूया काय काय मिळतंय, कसं कसं मिळतंय. तर चला तुम्ही पण शॉपिंगला. चला, आज शॉपिंगला येण्याचं महत्त्वाचं कारण आहे की आम्ही जो नवरात्रीमध्ये डान्स करणार आहोत तर त्यासाठी आम्ही जो ड्रेस घालणार आहोत तर तो ड्रेस घेण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. आणि इथं ड्रेसची शॉपिंग झालेली आहे. आता ड्रेस आम्ही स्टिच करून घेणार आहोत, तर त्यासाठी मटेरियल घेतलेलं आहे. आणि आता आलेलो आहोत ओढणीच्या दुकानामध्ये. तर आता बघूया त्याच्यावरती सूट होणारी ओढणी इथं बघतो आहोत आम्ही.
चमकल ना थोडंसं. डान्स जसं करू ना तसं आपण चमचम करू.
डान्स पत्ता नाही इथं आणि ड्रेसच बघत बसा नुसता.
डान्स म्हणणार होते पण म्हटलं व्हिडिओ बघू बोलायला.
बो बो.
शिनू डान्स.
डान्स.
झोपलेली ना शुभांगी, सारखं तुझ्याकडे बघून दादा.
कशी मज्जा चालली शिनूची.
शुभांगी माऊलीच आवडते. आता शुभांगी माऊलीच राहणार आहे.
चला, खूप साऱ्या ओढण्या बघितल्याच्या नंतर त्याच्यातनं काही ड्रेसवरची ओढणी सिलेक्ट झाली आणि रेड कलरची आम्ही ओढणी घेतली. आणि त्याच्यानंतर बाकीच्या इतरही ओढण्या ह्यांनी बघितल्या, ज्या की आपल्याला घागऱ्यावरती घ्यायच्या असतात. नवरात्रीमध्ये सूट होतील अशा ओढण्यासुद्धा इथं बाजारात विकायला आलेल्या आहेत. तर त्यासुद्धा ह्यांनी घेतल्या, कारण की नवरात्रीमध्ये आम्ही एक दिवस सगळेजणं घागरेसुद्धा वेअर करत असतो, सोसायटीतल्या सगळ्याजणी मिळून. श्रीनू, हॅलो, सगळ्या व्हिडिओमध्ये श्रीनूच दिसतोय. तुला घ्यायची का कढई, तवा? झालं का कलेक्शन पूर्ण तुझं? घे एखादी. नुसती दुकानात आली की कढईच घेत सुट्टी ही बाई. बघू कसलंय ए, बघू कसलंय. तर ऐकलत का तुम्ही? असंच असतं आमचं. आम्ही दरवर्षी इथं शॉपिंग करायला येतो डान्सच्या निमित्ताने आणि आमचं बाकीचीसुद्धा शॉपिंग होत असते. तर इथंच चाललेलं आहे. आता आलो आहे मार्केटला, तर म्हटलं की रेट वगैरे विचारूनसुद्धा घेऊया आणि काही स्वस्त वगैरे मिळालं तर घेऊया. तर आता हिला घ्यायचा होता सोऱ्या, तर त्याची चौकशी चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा वळालेलो आहोत ज्वेलरीकडे. तर ज्वेलरी काय काय घ्यायची आहे घागऱ्यावरती सुद्धा, तर ते घेणं वगैरे चालले. आणि चैत्रालीला घ्यायचा होता घागरा, तर त्याच्यासाठीच आम्ही इथं बघत होतो आणि म्हटलं की अजून कोणाला आवडला आणि आपल्या बजेटमध्ये असेल तर घेऊया, म्हणूनच इथं बघणं चाललेलं आहे. आणि खूप सुंदर सुंदर घागरे होते. ह्या आधीचे सुद्धा शॉपमध्ये आम्ही खूप पाहिले, पण इतकं काही आवडले नाही आणि रेटसुद्धा काहीच्या अव्वाचे सव्वा होते. तर तिथलं जास्त काही आता कसं असतं, शॉपिंग तर करायची आणि हातात बऱ्याच साऱ्या पिशव्या होत्या, तर जास्त काही व्हिडिओज वगैरे काढले नाहीत मी. आणि हा आहे शॉपिंग नंतरचा दुसरा दिवस, जेव्हा आम्ही जाणार होतो ड्रेस स्टिच करण्यासाठी. आणि हा आहे चैत्रालीचा वन पीस, जो की मला त्याचा स्कर्ट करायचा होता आणि तो तिला अजिबात बसत नाही आहे, म्हणूनच हा डिसिजन घेतला मी, कारण खूप खूप दिवसांपूर्वीचा होता. आता असे इतके मोठे मोठे वन पीस आपण घेतो कॉस्टली आणि मग ते टाकून द्यायची अजिबात इच्छा होत नाही. तर म्हणूनच म्हटलं की चला आता ह्याचा पुनर्वापर काहीतरी करूया, म्हणूनच हा निर्णय घेतलेला आहे मी आणि तो सक्सेसही झाला. चला आता इतकं सारं शेअर केलेलंच आहे, तर म्हटलं की प्रॅक्टिसचा व्हिडिओ पण शेअर होऊनच जाऊ दे. आणि आज मी शॉपिंगपासून ते आमच्या डान्सच्या दिवसापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण की प्रत्येक दिवसाचे थोडे थोडेसे व्हिडिओ घेतलेले आहेत मी आणि ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्याशी सगळं काही शेअर करणार आहे मी. आम्ही कशी कशी तयारी केली डान्ससाठीची, प्रिपरेशन असू दे, शॉपिंग असू दे आणि प्रॉप्स बनवणं असू दे, तर हेच आम्ही आत्ता बनवत आहोत. उद्या आमचा डान्स आहे आणि आज रात्री 9 वाजता आम्ही अमृताच्या घरी भेटलो आणि इथं चाललेलं आहे आम्हाला कमळ यूज करायचे एका स्टेपमध्ये, तर ती कमळच आम्ही बनवत आहोत कार्ड पेपरची. तर 3 साईजच्या डिश घेतलेल्या आहेत, त्या कार्ड पेपरवर आखून त्याचे गोल कट करून घेतलेत आणि त्यानंतर त्याच्या घड्या करून 8 पाकळ्या होतील अशा घड्या केलेल्या आहेत आणि त्या घड्या कट केलेल्या आहेत. इथं प्रियंका दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीने घड्या केलेल्या आहेत आम्ही. तर अशा पद्धतीने घड्या बनवल्या केल्या आणि त्या घड्यांवरती थोडे थोडेसे कट दिलेले आहेत अर्ध्यापर्यंत आणि मग त्याची दोन्ही टोकं एकावर एक ठेवून ते चिटकवून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ते उलटे ठेवून चिटकवून घ्यायचे आहेत एक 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 पाकळ्या. आधी ग्रीन कलरचं, त्याच्यानंतर मग थोड्या छोट्या साईजचं पिंक कलरची आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोट्या साईजचं. तर अशा पद्धतीने हे एकावर एक ठेवून आम्ही चिटकवून घेतलेले आहेत. आणि बघा किती सुंदर असं कमळ झालेलं आहे रेडी. आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं की इतकं सुंदर हे कमळ बनेल. तर खूपच सुंदर झालं होतं कमळ. आणि आमचे हे कमळ घेऊन सगळ्यांनी फोटो काढले, सगळ्यांना खूप आवडले आमची क्रिएटिव्हिटी. आणि आम्हाला स्वतःलासुद्धा आमच्यावरती प्राऊड झाला की चला आपणही काहीतरी करू शकतो. आणि माझा तर खूप वर्षांनंतर हा प्रयत्न होता काहीतरी ॲक्टिव्हिटी करण्याचा, कारण की आता माझी मुलं तर मोठी झालेली आहेत आणि ह्या बाकीच्या तर करतच असतात अधूनमधून, पण माझाच खूप वर्षांनंतरचा प्रयत्न असा सक्सेसफुल झालेला आहे. आणि कमळाला देठसुद्धा बनवून झालेला आहे, तर त्याचा व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. आणि आता चाललेला आहे मेहंदी काढायचा कार्यक्रम. तर का बरं चाललेला असेल, आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11 आणि रात्रीचे 11 वाजता आम्ही मेहंदी काढत आहोत, कारण की आमचं लास्ट टाईमला ठरलं, आम्ही अलता लावणार होतो हाताला, तर देवीची रूपं जी काही दाखवायची होती तर त्याच्यामध्ये हात लाल करायचे होते आम्हाला. तर म्हटलं की नको, अलता म्हटलं की थोडंसं जर का घाम आला, आपले ड्रेस व्हाईट आहेत ते खराब होतील, आणि म्हणून मेहंदी काढण्याचा डिसिजन घेतलेला आहे. आणि फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवसासाठी आम्ही इतकी सारी जी काही मेहनत घेतली आणि तुमच्याशीसुद्धा आत्तापर्यंत जे काही मी शेअर केलं, तर तो दिवस आलेला आहे. आज आहे आमचा डान्स आणि त्यासाठीच आम्ही दोघीसुद्धा रेडी होत आहोत. तर चैत्रालीचासुद्धा डान्स आहे, ती तिच्या फ्रेंडसोबत करणार आहे आणि मी माझ्या फ्रेंडसोबत करते आहे. तर चला मेकअप वगैरेसुद्धा झालेला आहे आणि हेअरस्टाईल बाकी आहे, तर तुम्हाला फायनल लुक दाखवतेच मी. तर इथं बघू शकताय तुम्ही की चैत्रालीसाठी हा वाला घागरा मी घेतला होता आणि तो खूप सुंदर असा दिसतो आहे. आणि माझासुद्धा लुक तुम्हाला दाखवतेच पुढे. तर आम्ही व्हाईट कलरचा असा अनारकली शिवून घेतलेला आहे आणि तो सुद्धा खूप सुंदर दिसतोय. तर चला डान्स हा व्हिडिओ सेपरेट अपलोड झालेलाच आहे चॅनलवरती. तर असा काहीसा आमचा लुक होता डान्ससाठीचा. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.